ठाकरे आणि पवारांच्या उपस्थितीमध्ये स्वयंसेवी संस्था आज जाहीरनामा मांडणार आहे. शंभर स्वयंसेवी संस्था उद्या जनतेचा जाहीरनामा मांडतील. संस्थांची बैठक आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये होणार आहे. आज या ठिकाणी या सगळ्या संस्थांची बैठक होते आणि त्यानंतर उद्या याबद्दलचा जाहीरनामा या संस्थांकडनं मांडला जाणार आहे. जवळपास शंभर स्वयंसेवी संस्था या सगळ्या बैठकीमध्ये सहभागी होणार. विधान परिषद निवडणुकीमध्ये घोडेबाजार करण्यासाठी मविआचा तिसरा उमेदवार आहे असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती आणि मविआवरती हल्लाबोल केलेला आहे. परिषदेच्या अकरा जागांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं बारावा उमेदवार रिंगणामध्ये उतरलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवरतीही टीका केली आहे.
आमच्या महायुतीकडे पुरेसे मतं आहेत, त्या मतांच्या आधारावर आम्ही आमचे नऊ उमेदवार उभे केलेले आहेत. आपण जर आमची बेरीज बघितली तर नऊ उमेदवारांना निवडून आणण्याकरता जी मतं लागतात ती आमच्याकडे आहेत. महाविकास आघाडीने एक अधिकचा उमेदवार उभा केलेला आहे, त्यामुळे त्यांना जर घोडेबाजार करायचा असेल तर ते उमेदवार ठेवतील, तो करायचा नसेल तर ते उमेदवार परत घेतील. मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचे नऊही उमेदवार निवडून येतील.